कैलासवासी विजय कदम व कैलासवासी प्रदीप पटवर्धन या दोन गुणी मराठी कलाकारांच्या स्मृतिप्रित्यर्थ नवी मुंबई करंडक एकांकिका स्पर्धा 2025 पहिल्याच वर्षी लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचली. नुकतीच या स्पर्धेची अंतिम फेरी व पारितोषिक वितरण समारंभ एका भव्य इव्हेंटप्रमाणे वाशीतील विष्णुदास भावे हॉलमध्ये पार पडला. शिवाई थिएटर्स, आराध्या क्रिएशन्स व नवी मुंबई महानगरपालिका उपायुक्त डॉक्टर कैलास गायकवाड यांच्या संयुक्त पुढाकारातून ह्या स्पर्धा संपन्न झाल्या. मुंबई, ठाणे, रायगड, पनवेल आदी विभागातून 22 एकांकिका प्रवेशिका आल्या होत्या. प्रथम, द्वितीय फेऱ्यांमधून तीन सर्वोत्कृष्ट एकांकिका अंतिम फेरीत पोहोचल्या. नाट्यांक संस्था ठाणे यांची स्वस्तिकाची ट्रॅजेडी, डॉक्टर्स थिएटर ग्रुप मुंबई यांची सपान, अखिल भारतीय नाट्य परिषद नवी मुंबई शाखा यांची राडा या तीन अंतिम फेरीतील एकांकिकांमधून स्वस्तिकाची ट्रॅजेडी ह्या एकांकिकेने प्रथम, राडाने द्वितीय तर सपान एकांकिकेने तृतीय क्रमांक पटकावला. क्रूर कर्मा हिटलर व जागतिक कॉमेडियन चार्ली चॅपलिन यांच्या दोन विभिन्न स्वभावाच्या छटा अतिशय रंजकपणे प्रथम क्रमांक विजेत्या एकांकिकेने दाखवल्या. रविवार सुट्टीचा दिवस असतानाही प्रेक्षकांची मोठी उपस्थिती कलाकारांसाठी प्रेरणादायी ठरली. अखिल भारतीय नाट्य परिषद अध्यक्ष मेघराज राजे भोसले यांच्या हस्ते तसेच माजी खासदार संजीव नाईक तसेच इतर मान्यवरांनी विजेत्यांना पारितोषिक प्रदान केले. या कार्यक्रमाला ज्येष्ठ अभिनेते मिलिंद दास्ताने, हास्य सम्राट लेखक प्रकाश भागवत, शिवसाई ग्रुपचे कृष्णा पाटील, नवी मुंबई महानगरपालिका उपायुक्त doctor Kailas Gaikwad, Western India Film Producer असोसिएशनचे दिलीप दळवी, दिग्दर्शक राज मोहिते, अरविंदजी घेवडे उपस्थित होते. नवी मुंबईमधील विविध कलाकारांचा या निमित्ताने सत्कार करण्यात आला. स्पर्धेचे परीक्षण मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेते दिग्दर्शक अशोक पालवे, सुप्रसिद्ध रांगोळीकार दिग्दर्शक श्रीहरी पवळे यांनी निपक्षपातीपणे परीक्षण केले. तर स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी अभिनेते रंगराव घारगे, मदन मुकादम व त्यांच्या सहकाऱ्यांनी मोठे परिश्रम घेतले.
सगळ्यात म्हणजे दुसरी एक मिनिट, सगळ्यात पहिलं मी माझं स्वतःचं इंट्रोडक्शन करते. माझं नाव दीक्षिता जितेंद्र लाड आणि माझ्या डॅडींचं नाव जितेंद्र लाड, जे लोककवी, महाराष्ट्राचे लोककवी जितेंद्र लाड आहेत. सो सेकंड ॲक्ट होता सपान. सो ते मला बघून असं वाटलं की जगातल्या हर एक व्यक्तीला, गोष्टीला स्वतःचा फ्रीडम असावा आणि कुठल्याही गोष्टीला असं बंधन नसावं आणि सगळ्यांना असं मोकळं, स्वतःला मोकळं असं फील करायला हवं. आणि लास्ट, सगळ्यात लास्ट जो आहे राडा, ते बघून मला असं वाटलं की आपण कुठल्याही नेत्यासमोर असं दादा दादा स्टार्टिंगला करायचं, नंतर लास्टला बाप आपणच आहे. म्हणजे असं थोडं त्याच्यामध्ये दाखवलं गेलं की स्टार्टिंगला जो रिअल असा आबासाहेब वगैरे आहेत, त्यांचा मुलगा पण असं त्यांनी फॉर्म भरला होता वगैरे आणि त्यांचे जे मागे होते दादा दादा त्यांना करत होते, त्यांनी पण फॉर्म भरला होता त्यांच्या मागोमाग त्यांना न सांगता आणि दोघांच्या भांडणात तिसऱ्याचा लाभ, असा एक त्याला मॉरल ऑफ the story. Thank you.
या ठिकाणी विजय कदम साहेब आणि पटवर्धन साहेब, प्रदीप पटवर्धन साहेब यांच्या स्मृतिप्रित्यर्थ एक सुंदर अशी एकांकिका स्पर्धेचं नियोजन, आयोजन या ठिकाणी जोशात झालं. आणि बघितलं असेल की चांगले कलाकार, लहान मुलांपासून ज्येष्ठांपर्यंत असे कलाकार ज्यांना कधी व्यासपीठ म्हणा किंवा त्यांना नाटक अशा पद्धतीचा कधी अनुभव नाही, परंतु त्याच्यातून इतकं चांगल्या पद्धतीच्या स्पर्धांचं नियोजनामुळे एक आत्मविश्वास त्यांच्यामध्ये फुंकण्याचं काम केलं. अशातूनच पुढचा कलाकार निर्माण होत असतो. आणि मला वाटतं असे कार्यक्रम, अशा एकांकिका स्पर्धा हे आवश्यक आहेत समाजासाठी आणि रंगभूमीसाठी. आणि म्हणून या कार्यक्रमाला खूप शुभेच्छा व्यक्त करतो आणि असेच कार्यक्रम होत अशी त्यांना शुभेच्छा.
सर, कार्यक्रमाबाबत आपण बोलला की असे कार्यक्रम झाले पाहिजेत, परंतु अशा कार्यक्रम करण्यासाठी ज्या तालीमही होतात त्यासाठी नवी मुंबईत काही ठिकाणी अशा त्या कलाकारांना जर उपलब्ध झाले स्वस्त आणि याच्या दरामध्ये तर ते जास्त
उदाहरणार्थ आता आम्ही नवी मुंबई महापालिकेने असं एक धोरण घेतलेलं आहे की नवी मुंबई महापालिकेचे तुम्हाला कल्पना असेल की वेगवेगळे हॉल्स नवी मुंबईत आता बनलेले आहेत.
झालेले आहेत.
तर त्या कलाकारांसाठी सकाळची वेळ कसं आहे की काही जे हॉल्सचं जे असतं सकाळच्या वेळेला ह्या हॉल्सना काही प्रॉब्लेम नसतो, तर सकाळचे 3 तास असे हॉल सर्वांना उपलब्ध करून द्यायचे. असे 10 हॉल आहेत. हे जर 10 हॉल नाममात्र दरात अशा कलाकारांना जर दिले, अशा नाट्यभूमीच्या लोकांना दिले, तर मला वाटतं त्या कलाकारांना रिहर्सल पण करता येईल आणि त्यांचंही काम होऊन जाईल. आणि शक्य जिथे ते राहतात किंवा त्यांना शक्य आहे अशा एका जागेवरती त्यांना ही स्पर्धेचे त्यांना रिहर्सल करता येऊ शकते.
सर, पालिका बऱ्याचशा गोष्टींना पुरस्कृत असते, काही सायकलिंग स्पर्धा आहे, रनिंग स्पर्धा आहे, तसं एकांकिका स्पर्धांना जर पालिकेने पुरस्कृत केलं.
एकांकिका स्पर्धांच्या दृष्टिकोनातच मी सांगतोय की अशा पद्धतीचं बजेट प्रोव्हिजन आम्ही केलेलं आहे. मान्य आयुक्तांना सांगून आम्ही त्या पद्धतीची सुरुवात करतो. आणि खरं म्हणजे महापौर एकांकिका स्पर्धा आपल्या होतच होत्या ना, आता महापौरच नसल्यामुळे 5 वर्ष बंद झालेली आहे. म्हणजे बालनाट्य स्पर्धा मोठी प्रमाणात होते, ओपन. हां, आणि मला वाटतं नवी मुंबई महापालिका गेले 25 वर्ष ती करते, म्हणून अनेक कलाकार नवी मुंबईत तयार होतात. तर थोडीशी आता 3 महिने थांबा, 3 महिन्यानंतर ती सुरुवात होते.
धन्यवाद.